AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सांगलीच्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होत असून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. जिल्ह्यातील वारणा नदीवरील खाके, मांगले, कुंडलवाडी पुलासह अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरूच आहे. तर वारणा धरण क्षेत्रात 24 तासात 75 मिलीमीटर पाऊस झाला असून धरणात 24.57 TMC पाणीसाठा झाला आहे. 1592 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सांगली मिरज शहरासह जिल्ह्यातही संततधार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी दिवसभरात 3 फुटांनी वाढली आहे. पाऊस जोरात सुरू असल्यामुळे कृष्णा वारणा नदीकाठच्या नागरिकांच्या मनामध्ये महापुराची भीती निर्माण झाली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.